इथे ऋतुजाला आणि लोकेश्वरला सांगूया.
कशाला तू बस.
नमस्कार यूट्यूब परिवार, पुन्हा एकदा आपल्या कोकणी हृदय या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे गौरी पूजन. तर त्यानिमित्त गौरीचा हा व्हिडिओ तुम्हाला दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा बघायला भेटतो आहे. आणि आता सध्या आमच्याकडे तयारी वगैरे चालू आहे आणि ह्यावर्षी माझा नवीन औवसा आहे, तर तोसुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेलच. आणि आता सध्या आमची तयारी वगैरे चालू आहे, वहिनी वगैरे गौरीची सजावट करतायत आणि बाकी डेकोरेशन वगैरे सर्वजण करतायत. तर एन्जॉय करा संपूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटला तो नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आत्ता आपण जातोय, तयारी वगैरे करतायत तिथे, तर चला दाखवतो तुम्हाला सर्व तयारी वगैरे. तर चला. तर मंडळी, आपल्या आता घरात गौरी मातेची तयारी वगैरे चालू आहे आणि सजावट वगैरे करताय ती तुम्हाला दाखवतो. तर चला आतमध्ये जाऊया. पाऊस आलाय जोराचा आणि अर्णव इथे आपला बसला आहे, पावसाचा आनंद घेतोय. तर चला आतमध्ये जाऊया. ते औषधासाठी सुप वगैरे आणलेली आहे, हे बघा. तर वहिनी वगैरे डेकोरेशन गौरीचा सजावट वगैरे करतायत. आणि
पाऊस एकदम चांगला असतो.
इकडे गौरीसाठी पूर्ण डेकोरेशन वगैरे रेडी झालेलं आहे.
अगरबत्ती मिळाली का?
आणि इथे आमची गौरी विराजमान होणार आहे.
हो हो.
तर बघा.
गोंडो टाक एक. हा हा, ते बेस्ट आहे. पप्पा, एक गोंडो द्यावा मोठं. डेढ़ घातलं ना आतमध्ये.
बस बस, जास्त नको खाली येऊ.
आणि एक घे गोंडो.
हा ठीक आहे, कुठे ठेवले?
गोंडो आणि एक घे.
काल पप्पा बोलला तुझा 200 रुपयाची फुलं आणली, त्यातले बघ ना चांगली मोठी फुलं आहेत का? हे आहे, यांनी आणलेली
थांबा घेऊन येतो, थांबा.
ती नाही का?
फ्रेश घ्या, फ्रेश फुला. हे बघ मोदक खातोय, पळवा मोदक.
द्यायला नको.
हा हे दे इकडे बाबू.
का तो घेऊन इलो. काकाला दे. त्याला नेऊ नको फिरायला गाडी.
बाबू रस्ता असं बघा ना.
अय कार्तिक, अय कार्तिक, अय कार्तिक.
कार्तिक, कार्तिक मार्गशीर काय? कार्तिक मार्गशीर कार्तिक.
रबर एक असला तर दे ना बाबा. रबर.
आहे रबर का?
त्यातलं फाडून घे. त्यातलं फाड जरा आणि दे जरासा तुकडा.
आता माझ्या गोळ्यांच्या डब्यात बघ, आहे बहुतेक मी बघितलेलं आहे.
वरती घेतो. नाही, ते लावण्यापुरतं मग खाली घे.
तर मंडळी आतमध्ये गौरीची तयारी वगैरे चालू आहे आणि सजावट वगैरे करतायत. तर आणि ओवशाची तयारी पण चालू आहे, ओवशाची तयारी करतायत. तर बघा दाखवतो तुम्हाला.
बाबू मोर गेली.
तर मंडळी इथे औषाला जी लागते फळं वगैरे लागतात ते त्याची तयारी वगैरे चालू आहे, औषाची तयारी चालू आहे. आणि औषासाठी 5 फळं लागतात आणि 5 प्रकारची पानं वगैरे असं सर्व भाज्या वगैरे त्या लागतात. तर त्याची तयारी इथे चालू आहे आणि सर्व त्याच फळांची पानं वगैरे लावली जातात आतमध्ये. तर त्याचं सर्व त्याची तयारी इथे चालू आहे. आणि यांचं काय चाललंय? अब्बू. तर मंडळी बघा इकडे वडे बनवत आहेत आणि हे स्पेशल काकडीचे वडे आहेत आज गौरीसाठी नैवेद्य. आणि वडे बनवतायत वहिनी आहे आणि ही आहे माझी बायको. तर दोघं जण वडे बनवतायत. मग आज कसं वाटतंय तुला?
पहिल्यांदाच करते असं काहीतरी नवीन.
हा,
त्यामुळे असं मस्त फील.
नवीन नवरी.
हा
तर हा बघा वडा मस्तपैकी फुगलेला आहे,
या.
गौरीचा नैवेद्य. आणि काय बनवलंय
मी खाली आहे. काळ्या वाटाण्याचं सांबार आणि काय खीर आहे, खीर, शेवयांची, नीरफणसाची भाजी.
सांग ना. हा हा हा, फणसाची?
हा
कुठलं फणस?
विलायती.
हा, विलायती फणसाची भाजी आहे, शेवई आहेत, डाळ भात, सांबारा.
वडे करा मग ही ओसो गेली की आम्ही करूया वडे.
हो.
हा बस झाले.
तर अशा प्रकारे जेवणाची तयारी आता इथे चालू आहे आणि बाहेर ओवशाची तयारी चालू आहे. आणि आमचे पुजारी बाबा इकडे फिरतायत.
कारण तो 5 घालतो का 7 घालतो?
झाले तेवढे.
भोपळो पण ना.
गौरी दोन नवीन करा आणि मग जुन्या वर्ष मग.
बाबू काय करते?
भोपळं.
जास्त.
कारला, भोपळो, तो काकडी, भेंडो, पडवळ
ते
पावसा.
आणि काका.
अरे निरंजनात ना बाकी घाला.
बाकी करून द्या सगळ्या निरंजन माप लागतली, निरंजन माप लागतली, दोनशे माप.
आधी वंश किती आहे त्याचा? पप्पांचे नाही, आमचे नवीन येत होता.
हे बाकीच्या वर्षातून नको निरंजना. कुठे पैसे आणलं?
काय घातलं आता? एवढं बोललो.
अरे बस.
आणि इकडे पण जेवण चालू आहे, जेवणाची तयारी इकडे चालू आहे. आणि इकडे सुद्धा वडे आहेत, सगळीकडे वडेच वडे.
वडेच वडे, गौरीसाठी स्पेशल वडे.
इकडे भक्ती वहिनी वडे बनवते स्पेशल. आज सगळीकडे स्पेशल आहे. आज कसं वाटतंय आज?
मला मस्त छान वाटते.
तर अशा प्रकारे इथे वहिनी वडे बनवते,
आज गौरी आलेली आहे.
सगळीकडे आनंद आनंद.
4 आणि 5
तर मंडळी गौरीची तयारी झालेली आहे आणि गौरीला इथे विराजमान केलेलं आहे. आता ओसा वगैरे होईल आणि गौरीची पूजा वगैरे होईल. गौरीला एकदम सजवलेलं आहे. अशा प्रकारे गौरीचं डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. आणि गणपती बाप्पाची पूजा पण झालेली आहे. तर मंडळी आता आमची तयारी वगैरे झाली आणि आता थोड्या वेळाने ओवसा वगैरे करणार आहोत. तर बघा बाकीची सगळी तयारी करतायत, मी रेडी झालो आणि चला पुढचा दाखवतो तुम्हाला. ओवशाची तयारी आता चालू केली आहे.
नाही ताटा सुपा
तर हे अशा प्रकारे ओवशे सगळ्यांनी ठेवलेले आहेत.
अजून एक पाट लागत ना होय सुपाट ना.
तर मंडळी ओवशाची तयारी चालू झाली आहे. इकडे चालू केली तयारी.
यांचा मला नाही तर मग लावणार कधी किती वेळ जाय. आता एका निरंजन की ह्याच झाला का निरंजन ठेवलं
पाया पडून बसवले ना.
बाबू हे आम्ही वर कशा
कोपराने
कोपऱ्याच्या वर जाऊ, कोपऱ्यान पाणी
जाणार नाही,
राहून द्या चला.
नाही जाणार.
ए गौरी
दोघांनी कसं करायचं?
तेच सांगत होते मी. पाणी गळणार ना.
पुढे कर ना ओसू जरा.
माझं पडलं.
ओशार.
पाणी नाही एकदम
नाही, हे करा पाच. परत पाणी
दोन्ही कोपऱ्याने सोड बाबू.
जरा पाणी घाला.
दोन असं हात असं.
हा, जाऊन दे.
आता करा पाणी दूध झालं.
एकदा दूध एकदा
हा, दोन. जरा पाणी.
ते महत्वाचं आहे.
आता दूध, आता दूध.
पाहिजे तेवढे फोटो काढा तुम्ही.
अजून काय टाइम हा, थांबा.
बरोबर. हा, हे घ्या. चार. हे घ्या. पाणी घ्या. हा, अजून एक करा. अजून एक पाच. बाकीचे
आता नाही, आता नाही.
त्यांनी नको कोणी.
कोणी नाही, बस.
चला झाले.
आता यांनी फक्त वाट्या
टावेल आहे काय?
शास भरायचं फक्त. ये तू, ये आता, तू ये.
रुमाल नाही, रुमाल घाल.
आधी लावला, शेष भरला.
भरते. डोक्यावर ठेव. बस, चल परत. हा हा, लाव बरोबर. आता परत एकदा पाच वेळा. हा.
होटी भरताना.
असं करा. पाच वेळा करायचा.
बघ तिला
आगे.
हात लाव तिला.
अगं ते सुपातले घेतलेस तरी चालते, तसं काय नाही.
हळदी कुंकू लाव.
तिथं हळद कुंकू लाव.
ऊन नाही, पाऊस वाज पडतो आणि गेलो.
वटी पुढे घे वटी भरताना कपडा आहे ते मग आता तशीच एका एका होती भरा.
आणखीनच भरून दे.
तसंच करू ना परत पाच वेळा कर.
कोणाने गेलो?
एक पाच वेळा.
1, 2.
सगळे गेले, सगळे.
हा.
गेलो गेलो आता नारळ.
झालं.
आता दुसरा नंबर कोण तरी हे कर.
हा, थोडेसे तांदूळ गोड बांधून टाक.
विचार केली.
हा, घाल असे. हा.
गरम होता लय.
हे तर जागा कमी पडते.
वळत तेव्हा होता.
हा, वळत कशी जागा पुरायची ना.
गाठ कुणी मारला?
गाठ बीत काय? गाठ कसे?
कशी आहे?
औषध गाठ कसे?
औषध घाट.
सगळी शास्त्र
असू दे, असू दे, आता राहून दे, लावले ना हळदी.
किती वर्ष लोकांची राहते माहित आहे मग आणि किती वर्ष लोक म्हातारी होतात तरी त्यांना वंश होत नाही, माहिती आहे? पूजेसारखंच असतं सर्व.
त्यांच्याकडे ना आपल्या करू शकतो ना.
जेवढं शास्त्र आपल्याकडे आहे तसं आपल्याला करायचंच आहे. मग त्यांची पद्धत थांबा, हलू नको आधी, थांब.
ती वर्षाची वटी.
हा, असं ठेवायचं, बांधू नको असं.
सगळे नको का थोडेसे? हा, ती मोठी भरू होईल ना.
वंश ह्यो काय?
ही कसली भरायची आणखी?
अगं तांदूळ 5 शेर अजून सगळे 5 शेर आहेत ना. हा, झाले, चल.
अच्छा, मध्ये 5 पोशे मारले.
हा, झाले पाच.
आता होती गौरीची ओटी भरू.
आता तू काय करायचं सांग. आणि तू फुल द्या दादा, हे घे भाऊ, हे फुल तिथे ठेव गौरी.
लक्षात ठेवा सगळ्यांनी.
मी आहे हो. हा.
मला काल सकाळपासून खूप शिंका झाल्या ना.
काळजी करायची नाही. काय ग ऋतुजा आहे माझी.
फुला फुल फुल.
घाबरायचं नाही, घ्या.
फुल टाकूक सांगायचं.
जरा. एक फुल घाल भूषण इथे ठेव मध्ये. हा, हे हा, चालेल.
हो वंशो ना आता तू घे असो.
आणि ते सुद्धा.
आणि तू आधीच आहे.
हे पकड. आता तू ओटीत घ्यायचा हा ओसा घे असा. हा.
असं फक्त
एखादा गंडो दे हळद.
आता परत हे दे, कुठे ते तो घे.
तू अमित
हा.
तू ना आम्ही पण ते का उठवता लागत ना वंश देताना.
मधलं. पिंजरत फक्त लावायचं. तू हळद नाही लावू, मधलं लाव गोट.
उठवून देवसं लागत.
हा, असा शाबास.
आता अमितान एका आपल्या वंशात घेतला.
हा, झालं, घ्या आता हे घ्या.
हे उठ जरा असं आम्ही धरता.
थांबा, आणि ओटी आहे. आता काय करायचंय?
ओसो अमितच्या हातात
असं द्या ना, हातात देऊन दे ना. हे कसा मग
असंच देऊन दे ना.
उभ्याने कुठे ती एवढं जड घेऊन?
कसं घे, बोटी आहे ना किती भरली. हा, इलो. आता कसं बघ, सुपाचं तोंड आहे ना, असं आलं पाहिजे गौरीकडे.
गौरीकडे असं.
हे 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 तोंड तिकडे असा असा. हा, आला.
करंडो काय ठेवायचं नाही, हय करंडो ठेवू.
होय, ठेवा, छोटं ठेवा ना.
छोटा जरा धर.
होय, छोटा आणजा हा. कारण ते पण ठेवू गावत नाही.
फुल घे, फुला घाल थंय गौरी घालू का? आधी हळद पिंजर गौरी.
गौरीजवळ उभं राहता येत नाही ना आपल्याला ओटी भरायला.
नाही, फ्रीजमध्ये ठेवलं ना इकडे, वाटीतच आहे, तसंच ठेवलं ना.
आता थंय गौरी हळद पिंजर वर लाल टाकले, फुल घाल टाकलेवर.
मुली नाही आपल्याकडे, मुलगीच आहे. मुख्य म्हणजे मुलगीच आहे. तुझे दोन, माझे दोन, त्यांचे दोन, त्यांचे दोन, हिचा एक, झाले किती?
कोणते पाचशे
म्हणजे
प्रणील,
जागा आहे.
हा प्रणील एक, आपले दोन, चार, तीन, पाच, तुझे दोन, सात.
तोडून टाकायचं, हे करायचं, तो अख्खा करायचा, वळत अख्खा करायचं किंवा वळत घ्यायचं गणपती.
अरे आता जितके आहेत ना ते पुढच्या पिढीचे सात येणार आहेत तिथे अजून.
बाळ आहे ना ते तिचं.
आणि आता मौस मानवून दे ना गौरी. उजवी बाजू पाच खेपे.
हा, 5 वेळा करा. तसंच येऊन गणपतीला फुल घालायचं आणि तिथे ओवाळ आणि
दिसत नाही का?
फुला या औषध ठेवा ना फुला सुपावर नाही हो, असं घालू पाया पडतो घालू.
देवाजवळ ठेवली म्हणजे पाया पडताना आता घातला त्याच्यातून हा दे. एक
अरे फोटो बिटो मार जरा.
हा, मग गौरीकडे पाया पड.
काय करायचं?
थांबा. हा, या हातात पकडले. कारण
तो घ्या छोटावाला, तिने दिला तिच्या हातात.
छोट्यावाल्या त्यांच्या
तुझ्याकडे ठेवून दे ना वहिनी.
अवधू, ए अवधू.
असं वाकायला लागतं, प्रेम मध्ये येत नाही.
ना इकडे ये ना, फोटो बिटो काढ ना तिकडे. घरात खाऊन जाऊन जाऊन काय खातोय तू तिकडे?
तिथेच उभे राहा, हलू नका आता.
तिकडे कॅमेरा तरी फिरव.
हे बघ.
बघ काय होतंय काय?
काय खातो काय तो?
आईला
थांब, त्याच्यात ये, राहतील उभे.
तर मग नाही नाही झाला ते. रेकॉर्ड.
सरळ ठेवा, सरळ. घाई करू नका, धडधड करू.
हे बघ, रेकॉर्डिंग चालू आहे.
चालू आहे. तुम्ही आता का माईक ना त्यांना दाखवतो.
चालू आहे.
समजतं रेकॉर्डिंग.
पुढे पुढे इथे राहा. इथे राहा, सांगा. जरा या तुम्ही दोघं जण इकडे. तुम्ही पण दोघं जण इकडे या.
चला आता आपल्याला उभं राहायचंय.
येतायत ना, हे देऊन दे नको. इथे या. चला राहा. असे. तुम्ही राहा. ए, विजू भाऊ, तुम्ही आता कोणाला द्यायचं नाही, झाले.
झालं झालं, आमचं एवढंच आहे.
ओवसा नेऊन देवाजवळ ठेवता. लाईन कुठे ठेवशील? गौरीचा ओवसा घेऊन जा. आता तेव्हा पाठोपाठ जा. दिला. दिला. मला दिला. ठेव द्या. हिरव्या ह्याच्या पाठी. आता इकडे द्या. आणि त्यांच्या बाईचे आमच्या बाजूला आता
बाजूला उभा राहायचं, पुढे उभा राहायचं. पुढे उभा राहायचं.
इथे या विठ्ठल भाऊ.
पुढे चल, पुढे चल तू.
आम्ही दिसायला पाहिजे अवधूत, नाही तर बरोबरच करीन मी.
निरंजन.
आता उठला.
ठेवून ये, तिथे उभी राहा.
हा, मी कमी आहे ना.
ए, तिकीट काढ, ए.
पण नाही लावू
अवधूत.
मी आणि तुझ्या काकी छोटी छोटी.
त्याला पकडा.
ए, दरवाजातून काढ. हा.
लांब राहा. अजून लांब
तू तिकडे राहा.
रेंज मध्ये नाही तुझी अँटीना खाली आहे सगळे. अँटीना
हे असं मस्करी काहीतरी करायची नाही हा. चला या. हे असं काय झालं?
नाही, आता वाटतं ना तिच्या तिच्याकडे ते.
चला या. पहिल्या नंबरवर या.
चला, या पहिल्या.
कुंकूचा घे, कुंकूचा हातात घे. ते बघ, हात.
करंट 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 घे.
ते करंट घे.
सगळ्यांचं यायला पाहिजे.
बाहेर होते तिच्याकडे करंडे दोन्ही पण.
शास्त्र राहिलं. चला पुढे या.
शास्त्र बाकी काय करत जाऊ नको.
पैसे ठेवत जा. बत्ती काय राहणार आहे?
असेच पड रे डोकं टेकून. हा बस झाला पाय. चला हा. अरे डोकं राहून तिथं.
या तुम्ही आता पाया पडली की तुम्ही या, रेकॉर्डिंग करेल.
आणि मग आपलं काय ते जेवणाचं नेऊन दे.
भरलेला कुठे गेला? आता होता ऋतू आता.
भरलेलं करडं बाहेर.
भरलेलं करंडे आता बारका. पुढे यायला पाहिजे.
म्हणूनच थांबा सांगितलं.
नैवेद्य नाही काय नाही खाय सुरुवात, हे बघ.
काय खातोय?
अरे चुप राहू नको.
हा, तरी बारीक नारळ नारळ बारीक
हा, घे.
पाच
आहे, आहे, जाऊ दे, हा, घे.
बाकीचं सामान.
बरोबर तेवढा thickness आहे तेवढा.
ए बाबू सगळं ते ठेव ना. ए ए, तू कर, ह्याला घे ना कोणीतरी.
दे इकडे दे.
सगळ्यांचं काढतायत ना एकत्र.
हा. त्याची मान बघ.
पाडता कोणा?
हे बघा फोटोग्राफर इकडे.
पावसाचं काय खरं नाही.
तिचा नातू जाऊन होळी घेऊन येतो आणि गपचूप खातोय.
खाऊन दे, खातोय तेवढे.
आणि हा तिकडे जातो आणि काहीतरी खाऊन येतो घरात जाऊन.
नैवेद्य थोडी खातोय मी.
मग?
नैवेद्याला थोडी खातोय.
नको रे बाबा, खातो, भूक लागली खावा म्हणून. वाजले किती पोरांना.
अरे तुझा काका सांगतोय हा घरात जातो आणि काहीतरी खाऊन येतो, काहीतरी खाऊन येतो. मी नाही सांगत आहे.
सगळ्यांचे नको बस, सगळ्यांचे लावीत जा आणि एकदम पाया पडून दे.
हा बस, तसं सगळ्यांकडे वाकत जाऊ नको. सगळ्यांना फक्त हळद कुंकू घालीत जा आणि एकदम या.
नाही नाही, देऊन देत ना.
हा, देऊ दे, देऊ दे, पहिला आहे, देऊ दे.
पहिला वर्ष आहे, देऊन दे सगळं.
देऊ दे.
काय सगळ्यांच्या
चला सगळ्यांच्या पाया पडायला.
आमचा दिवस येणार नाही.
आणि मगाचपासून ते बिचारे ते उभे राहिले.
अरे तकडे बघले त्याच्यात ऍपल खायचं.
हळद कुंकू आधी लावलं तरी चालेल, वंश देत जा सगळ्यांना.
घेऊन जायच्या आधी.
वर बघून उठा, वर बघून उठा.
म्हणून नाही,
हा, पण उजव्या हातानेच लावायचं, लेफ्टने नाही लावायचं. चालेल. ए फोटो काढायचे जरा थांबा हा दोघं सगळ्यांनी. हे ना दोघांना मध्ये घ्या आणि सगळ्यांनी लाईनीत राहा.
काय आला त्याला? हवा येत नाही. पाऊस लागला तरी गरम होतं.
माणसं जास्त असले गरमच होणार.
गरम होतं.
आता चालेल, आता काय नाही, आता पंखा लावा.
लाईट तरी का हे नाही गरम ऊन नाही.
हा चला पाटी.
सगळ्यांनी इथे बसा लाईन इथे खाली सगळ्यांनी फोटो काढा.
काय गेल्या वर्षी
हा.
चेक दिलात काय?
पायरीवर सगळ्यांनी बसा.
मी पहिला सांगितलं होता QR code ठेवायचा प्रत्येकाने सुपात. हा, प्रत्येकाने QR code ठेवायचा सुपामध्ये. हा.
काय नसतं सगळं प्युअर कोण.
लावायचं खिशात शिवायचं, खिशात खिशात शिवायचं असं स्कॅन चला झालं.
घ्या चला. आता शोधूचे लागले सगळीकडे.
आणि तिकडे जा, त्यावर यावर नाही.
अरे देवांश कुठे गेला?
मला इकडे बसलाय, झोपला वाटतं.
पाऊस घ्या.
पायरीवर नको, तू तिकडे उभे राहा ना.
येऊ दे दोन्ही साईडला, दोन्ही बसा.
तुम्ही मोठे आहात ना, उभे राहा.
बरं, मोठ्याने बसायचं नाही.
नाही, इथेच राहा उभे. बसा नाही.
या तुम्ही या पुढे.
आणि हे आता हे म्हातारे म्हातारी.
खाली.
म्हातारे म्हातारी पुढे उभे राहू दे.
गौरी गणपतीच्या सणाला नाव घेते. अरे नाव घेते मी.
माणूसच वेगळं राहतो.
सणाला विजयरावांचं नाव घेते अमित आणि आदितीच्या औषा दिवशी. भीक लावू नका काही, तसंच घेतलंय, मला येत नाही.
जुळला नाही गो, जुळला नाही.
तिच्या बालगोपाळाने मनोकामना परिपूर्ण करण्यासाठी आज या ठिकाणी वंशे भरलेल्या त्या 9 दाम्पत्याने आज आपला नवीन व्यवसाय या ठिकाणी आज मातेचा भरलेला आहे. आज तू गणराया गौराई मातेने तो आज व्यवसाय त्यांचा मान्य करून घे. काही त्यांच्याकडून चुकाने आपल्याला असेल तर पदरात घे आणि आज त्यांचा वाडा विस्तार वाटून एकाचे 21 करून त्यांचा सांभाळ कर आणि वर्षानुवर्षी माते तू आज त्यांच्याकडनं आपली सेवा चाकरी करून घे. त्याप्रमाणे आज माझ्या मठीतल्या बालगोपाळाने आज मनोकामना त्यांच्या परिपूर्ण करण्यासाठी आज माते आई तुझ्या ज्याप्रमाणे वर्षाच्या वर्षाला ज्या पण तुझ्या त्या ठिकाणी माते आज व्यवसाय काढतात त्याप्रमाणे काढून तुझ्या भरलेला आहे. आज तुझ्या चरणावर सगळे लीन झालेले आहेत आणि या ठिकाणी तुझ्यापुढे त्या व्यवसाय ठेवले त्याप्रमाणे त्यांच्या मनोकामना परिपूर्ण कर. ईदपासून मुंबई शहरापर्यंत लेकरा त्यांच्या धंदा रोजगारापासून त्यांच्या प्रत्येक गोष्टी त्यांना यश प्राप्त करून दे. काही चुका नाही असेल माते तुझ्या पायाखाली घालून ठेव आणि त्यांना चांगली बुद्धी दे, चांगले गुण दे आणि आपली सेवा चाकरी ह्या मठीमध्ये बालगोपाळ म्हणून आनंदाने करून दे. गौरी माते की जय. गणपती बाप्पा. ते पाय पडते, पाय पडते.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचा नवीन औवसा पूर्ण झाला. तर सर्व व्यवस्थित झालं. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.